बघते तिच्याकडे आता.
नीट गोळा करेना काना काना नुसती नाचती त्याच्यात काय करते अगं तू तरी बाजरी गोळा करा टाकून
घेते ना भरून.
काय ग, तुला माझ्याविषयी बोलल्याशिवाय दिवसच जात नाही का तुझा?
कवा.
काय बोलले बाई मी?
काय बोलली?
अगो बाय,
दररोज बघते, दरवेळेस बघते, तुला काही दुसरे काम धंदेच नाही, माझ्याविषयीच बोलायचं. मी कुठं जाते कुठं नाही जात, मला तीन वर्ष झाले लेकरू होत नाही, काय होत नाही.
अरे देवा देवा देवा.
तुला होतात का? तुला होतात ना, मग तुझं तू बघ ना.
पण मी कुठं काय बोलले तुला?
अगं एवढं काय झालं?
अहो दरवेळेस तसंच आहे. आता मध्ये संक्रांतीच्या वेळेस पण बायांमध्ये बसली आणि माझ्याविषयी बोलती, हिने एवढं सोनं घातलंय, तिने तेवढंच घातलंय, हे असं बोलायला हिला कायच गरज पडली? घरातले काम करायचे ना तुझे तुझे. अहो मी म्हणते तिला डझन भर होतील, पण मला एक होऊ नाही तर नाही होऊ, तिला काय घेणे देणं आहे माझं?
अगो बाय, तू एवढी म्हणली होती काय काय?
मी कशाला काय बोलू? इथे कोणाचं काय ऐकती?
मी काही येडी बिडी नाहीये. मला चार लोक येऊन सांगतात की तुझ्याबद्दल ती तशी बोलती, तुला गरज काय?
अय बाई, चार लोक कळचुटा लावित असेल, मी कशाला काय का हो? मी आजपर्यंत घराबाहेर तरी काही इकडची तिकडे गोष्ट केली का?
अगं मला तर नाही वाटत अशी म्हणणार आहे ना म्हणून.
अहो तुमचं लक्ष नाहीये तुमच्या सुनाकडं, चार चौघात बसत एवढं माझ्या विषयीच गप्पा मारत बसते, बाकी तिला काही कामच नाही.
हम्म. हा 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 मला पर बाकीचे कामच नाही, मला फक्त तुझंच पडलेलं राहते नाही का?
पडलंच आहे म्हणून तर सांगती. काय गरज होती संक्रांतीच्या दिवशी बोलायची की हिने एवढं सोनं घातलंय तेवढंच घातलंय, बँकेतच ठेवलंय, काय गरज आहे तुला?
तू ऐकलं का तुझ्या कानाने? मला एवढं सांग.
का नाही ऐकायची काय गरज आहे? चार लोक येऊन सांगत आहेत, तुझ्याबद्दलच का सांगतील?
मग तुला तेच सांगते.
तुझ्याबद्दलच का सांगतील?
अगं एवढी का तांडती नक्की ती काय म्हणली का नाही बोलली का काय तुला गरज आहे एवढी तांडायची?
अहो तुम्हाला,
अहो पण मी म्हणलेच नाही, मी कशाला काय म्हणू?
अहो पण मी म्हणते हिला गरजच काय? आमचं कमी वयात लग्न झालंय, माझा नवरा बाहेर गावी कामाला आहे, मग आमचं लग्न होऊ नाही तर नाही होऊ, हिला काय करायचंय बरं?
आता मी कुठं काय बोलले? ते चार बाया बोला तुला. मग लग्न व- झालं होऊन तीन वर्ष झाले म्हणे, अजून लेकरू नाही, बाय नाही, काय नाही.
मी म्हणते दहा दहा वर्ष होऊ दे, पण जर चार लोक बोलते त्यांना त्यांनी गु खाल्ला तर तू पण खाणार का?
कोणते कोण? मला काय करायचंय तिकडं, तू काही कर.
अगं इतक्या लांब नका ना जाऊ.
अहो तुम्ही तुमच्याबद्दल असं कोणी बोललं तर तुम्हाला राग नाही येणार का?
आपण मी कुठं काय बोलते, त्याच बाया ब- बोलत होत्या. आणि तसं पण याला चार चार लोक घरी भेटायला येतात तवा ग.
चार चार येऊ नाही आठ दहा येऊ, तुला काय करायचं? तू तुझ्या घरचं बघ ना.
मी माझ्याच घरचं पाहते, पण मग लोक सांगते म्हणून मी बोलते. येत्या मला विचारलं येत्या का, मला येत्या.
अगं लोक लोकांची कशाला आपण पंचायती करायची? पाय धुऊ बन साकळ्या केवड्याच्या, काय गरज आहे का?
अहो पण मी कुठं काय बोलले?
ह्या रे का तात्या थोडी तिथून माग इथवर. हा आता बरं झालं आपला तात्या लोकाचा ओरटान बसा बडवीत
बरं आमच्या घरात येत आहेत, हे आधीच बोलले असते ना तुम्ही तर ही वेळ नसती आली.
चालून दे तुमचं.
आमच्या घरी चार लोक येऊन येतात, दहा लोक येऊ, आमची साखर उडती, तुमची उडती का? तुला काय प्रॉब्लेम आहे का?
अगं बाय कट्टे आण.
मी काय म्हणते माझा प्रॉब्लेम येते, हिला काय करायचंय?
बाई मला काय करायचंय? तूच हीच सारी गोष्ट पांगली का? तू पोरांसोबत बोलती, कुठं कॅनलला जाती, पोरांना घेऊन जाती, माझं काय मग?
अग
अहो तुम्हाला माहिती का सासूबाई, अख्ख्या पार लोकांमध्ये अख्ख्या बाया हिच्याच नावाने मला सांगत होत्या म्हणे पोरांना भेटायला जाती, याच्यामुळे तिला पोरं व्हायना म्हणे.
तू काय हेच ऐकायला जाते काय बायांमध्ये? आ
आता मी कशाला जाऊ? तू कशी संक्रांतीला गेली, चार बायांचं ऐकलं, तसंच मला पण चार बाया येऊन सांगत्या.
अगं पण मी काय म्हणते, मी कोणत्या पण पोरांना भेटू, माझे मित्र असतील कुणी असतील ना.
अगं पण
अ, ये बाई, ये बा, मित्र असन म्हणे.
अगं पण तुला एवढ्या पंचायती काय करायची गरज आहे?
तिच्या. हा काय म्हणतात ना ती करत्यान गांडीने ना आपण करा तोंडाने, काय धुणं धुवायची गरज आहे ग?
मला काही घेणं नाही तिकडं, लोक ऐकत राहत्या.
तपली ती करत्यान ना, ती म्हणेन बरं चल लावून लागून लागून धुणं निघत आहे माझं उजाळ.
बरं मी काय म्हणते, तुम्ही तुमच्या सुनाला दापा जरा आणि माझ्याबद्दल जर तू परत गावात जर मला दिसली ना तू माझ्याबद्दल चर्चा करताना तर मी बघते. माझ्या घरी कुणी पण येऊन मी कोणाला पण भेटायला जाऊ, तुझा काही संबंध नाही.
अय बाई.
जरा दापा हिला.
हे बाया पाच पन्नास ठेवू आणि
हम्म.
हा मग मीच सांगते.
येऊन दी भेटाय जा.
हा मग मी तेच म्हणते, तुमच्या सुनाला सांगा माझी चांबर चौकशी करतात.
ए आपलं आपलं मोर्च बघायचं बाई, अजिबात लोकांच्या पंचायती करायच्या नाही. काय गरज आहे का लोकांचं धुणं धुवायची?
मी कशाला काय नादी लागत, मला काही घेणं.
आपला उद्योग बघा. बरी आपल्या घरी आले हातपाय आपटीत, तुला काम नाही बाई एवढं बी.
हम्म. आता मी कशाला काय, मी आजपर्यंत कधी केलं का असं?
बरं नाही केलं की बाजरी भरून उरक चल.
हम्म.